प्रभाग क्रमांक चार मधून चिन्मय देशपांडे आहेत. एक युवा पिढीला संधी या Mahayuti ने दिलेल्या आहेत. काय काय विजन असणार आहे युवा पिढीसाठी?
युवा पिढीसाठी महत्वाचं विजन म्हणजे ह्या प्रभागात आमच्या युवक भरपूर आहेत, त्या युवकांच्यासाठी रोजगार, त्याच पद्धतीने ते प्रलंबित भरपूर प्रश्न आहेत, जसे की गटार असतील, पाणी, हे तर पूर्ण होणारच, पण ज्येष्ठ नागरिक ह्या ठिकाणी भरपूर आहेत, तर त्या ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी एक विरंगुळा छान केंद्र ह्या ठिकाणी, वाचनालय आमचं इथून खूप लांब होतंय, तर त्यांच्यासाठी एक वाचनालय ह्या ठिकाणी करून द्यायचं आहे. त्याच पद्धतीने हा रिंग रोडचा इथं प्रश्न अजून प्रलंबित आहे, हा रिंग रोड थांबलेला आहे. या प्रभाग क्रमांक चार मधून हा रिंग रोड जातोय, तर तो रिंग रोड सुद्धा या ठिकाणी आम्ही पूर्ण करायचं या ठिकाणी आश्वासन देतो.
आमच्या चॅनेलच्या माध्यमातून काय आव्हान करणार आहात तुमच्या मतदारांना?
अ, प्रभाग क्रमांक चारच्या मतदारांना मी एकच आव्हान करू इच्छितो, म, स्वातीताईंच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जी जनता दल, जनस्वराज, भाजप आणि अ, ShivSena जी आघाडी झालेली आहे, त्या आघाडीच्या मध्ये उमेदवार मी स्वतः चिन्मय देशपांडे, माझं चिन्ह आहे कमळ, माझ्याबरोबर आहेत बीना कोराडे मॅडम, त्यांचं चिन्ह आहे नारळाची बाग, आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गंगाधर हिरेमठ यांचंही सुद्धा नारळाची बाग हे चिन्ह आहे. तर आम्हाला तिघांनाही अ, या ठिकाणी मतदान व्यवस्थित भरपूर प्रचंड बहुमतांनी विजयी करून पाठवावं, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.